चक्रीवादळ येण्याची शक्यता वर्तवली जाते. महाराष्ट्र आणि गोव्यामध्ये चक्रीवादळाची स्थिती निर्माण झाली आहे. या चक्रीवादळामुळे मुसळधार पावसाची देखील शक्यता आहे. पुढील काही तासांमध्ये महाराष्ट्रात चक्रीवादळ येण्याचा अंदाज वर्तवला जातो.
पावसाबद्दल एक धोकादायक बातमी आत्ताच समोर आलेली आहे. थोड्याच वेळामध्ये या दहा जिल्ह्यांमध्ये ढगफुटी होणार हा अंदाज हवामान खात्याच्या अंदाजावरून सांगण्यात आलेला आहे. आतापर्यंत पावसाचा धोका पुढील बारा तासाच्या आतमध्ये या दहा जिल्ह्यांना शंभर टक्के जाणवणार आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये ढगफुटी होणार, कमी वेळात जास्त पूर येणार येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या दहा जिल्ह्यांना नागरिकांना स विशिष्ट सूचना देण्यात आलेली आहे. येत्या दहा वर्षातील सर्वात मोठा पाऊस आता या बारा तासाच्या आतमध्ये या दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पडण्याची शक्यता आहे. दहा जिल्ह्यांमध्ये ढगफुटी नक्कीच होणार आहे. हा अंदाज हवामान खात्याचा असल्यामुळे हा अंदाज शंभर टक्के खरा ठरतो. या वर्षीचा पाऊस थोडा वेगळ्या पद्धतीचा म्हणजे मोठ्या स्वरूपाचा पाऊस या राज्यातल्या या दहा जिल्ह्यांना व नागरिकांना विशिष्ट सूचना देण्यात आलेल्या आहे. रेड अलर्टच्या साहाय्याने सर्व सूचित करण्यात आलेले आहे की हवामान खात्याचा अंदाज सांगण्यात आलेला आहे. सर्व नागरिकांना मोठ्या प्रमाणात हा आता या बारा तासाच्या आतमध्ये शंभर टक्के धक्का बसणार आहे. या दहा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना व नागरिकांना अक्षरशः आपत्कालीन परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता दाखवलेली आहे. अंदाजाचा सुद्धा आता डबल अल्ट्रलच्या साहाय्याने सांगण्यात आलेला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये दा कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे या दहा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात संकट येणार आहे. म्हणजेच या दहा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी होणार आहे आणि शंभर टक्के या दहा जिल्ह्यांना पूर येण्याची शक्यता रेड अलर्टच्या साहाय्याने दाखवण्यात आलेली आहे. आणि महाराष्ट्राच्या दिशेने मोठ्या प्रमाणात ढगफुटी होण्याची शक्यता दाखवत आहे आणि चक्रीवादळ त्याचबरोबरात मोठ्या प्रमाणात ढगफुटी या महाराष्ट्राच्या दिशेने येत आहे. म्हणजेच कमी वेळात जास्त पाऊस पडणे म्हणजेच ढगफुटी होणे. या दहा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात संकट येणार आहे. म्हणजेच राज्यातल्या शेतकऱ्यांना व नागरिकांना पावसामुळे या दहा जिल्ह्यांमध्ये मोठा पूर येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता राज्यातल्या शेतकऱ्यांना व नागरिकांना आता मोठ्या प्रमाणात ढगफुटी होणार. महाराष्ट्राच्या दिशेने चक्रीवादळ या आता दहा जिल्ह्यांकडे येत आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना व नागरिकांना मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. राज्यातल्या शंभर टक्के या दहा जिल्ह्यांमध्ये आता पाऊसच पडणार आहे. मित्रांनो, आता बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे राज्यातल्या शेतकऱ्यांना व नागरिकांना या दहा जिल्ह्यातल्या बारा तासाच्या आतमध्ये शंभर टक्के पावसाने मोठ्या प्रमाणात ढगफुटी होणार आहे. शंभर टक्के पूर येण्याची शक्यता आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये येणार आहे शंभर टक्के पाहणारच आहोत. पाण्याची क्षमता वाढण्याची जास्त प्रमाणात झालेली आहे. नदी नाले भरून वाहण्यास सुरुवात झालेली आहे. दहा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना व नागरिकांना आता मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे. कोणत्या दहा महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पूर येणार आहे, नक्की महाराष्ट्राच्या दिशेने येणार आहे, शंभर टक्के पाहायचं आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस, नदी असतील, नाले असतील, वाहून वाहणार आहेत. दहा जिल्ह्यातल्या नागरिकांना घरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी तुडुंब साचणार आहे. नागरिकांना आता मोठ्या प्रमाणात संकटावर सामना करावा लागणार आहे. हवामान खात्याच्या अंदाजावरून सर्व नागरिकांना या दहा जिल्ह्यातल्या गंभीर इशारा दिलेला आहे. आणि या दहा जिल्ह्यांमध्ये रात्री बारा वाजता म्हणजे शंभर टक्के रात्री बारा वाजूपासून पाऊस चालेला झालेला असेल आणि रात्री दोन वाजूपर्यंत शंभर टक्के पाऊस पडण्याची क्षमता हवामान खात्याने दिलेली आहे. राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आता भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि ही वातावरणाची निखळपणे आता शंभर टक्के होणार नाही. आता गंभीर इशारा दिलेला आहे आणि गंभीर धोकासुद्धा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. अनेक शेतकऱ्यांनी डाळिंब बागायतदार असतील, द्राक्षे बागायतदार असतील, अशा नागरिकांनी मोठमोठ्या प्रमाणात कष्टमय जीवन केलेलं होतं. त्या कष्टमय जीवनाला आता मोठ्या प्रमाणात या दहा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मोठं नुकसान होणार आहे. संकटावर मात करणं गरजेचं आहे. संकटाचा सामना करून आता नुकसान मोठ्या प्रमाणात करा होणार आहे. आता नागरिकांना हवामान खात्याचा अंदाजावरून या दहा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना रेड अलर्टच्या साहाय्याने सांगण्यात आलेलं आहे. बंगालच्या सागरामध्ये मोठ्या प्रमाणात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे या दहा जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात संकट येणार आहे. कोणत्या दहा जिल्ह्यांना येणार आहे नक्की पहा. या दहा जिल्ह्यांपैकी तुमचा जर जिल्हा असेल तर तुम्हाला साव सावधानगिरीने राहायचं आहे. म्हणजेच या बारा तासाच्या आतमध्ये दहा जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात रेड अलर्टच्या साहाय्याने सांगण्यात आलेले आहे की गेल्या दहा वर्षातील सर्वात मोठा धोका म्हणजे मोठा पाऊस आणि मोठ्या प्रमाणात ढगफुटी होण्याची शंभर टक्के या दहा जिल्ह्यामध्ये होणार आहे. आणि या बारा तासाच्या आतमध्ये हा पाऊस शंभर टक्के रेड अलर्टच्या सहाय्याने सांगण्यात आलेला आहे आणि शंभर टक्के हवामान खात्याच्या अंदाजावरून शंभर टक्के हा पाऊस पडू शकतो. यंदाची यंदाची घेतलेली नागरिकांनी या बारा तासाच्या आतमध्ये आपत्कालीन परिस्थितीमध्ये निर्माण झालेले आहे. शंभर टक्के कामं करून घ्यायची आहेत. रात्री वेळेवर उशिरा ये येणं अत्यंत घातक काम आहे. म्हणजे शेतकरी नागरिक असतील अशा शेतकरी नागरिकांनी अनेक रात्री रात रात कामं करत असतात, परंतु पावसाची जोरदार प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतामध्ये कमी वेळातच घरी यावे असे सूचित करण्यात आलेले आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे आता नागरिकांना मोठ्या प्रमाणात हवामान खात्यानं अंदाज दिलेला आहे. तुम्ही जेवढं लवकर येचाल तेवढं अत्यंत महत्त्वाचं आहे. अनेक नागरिकांना पुरामध्ये वाहून चाललेले आहे. जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के आता या दहा शंभर टक्के पाऊस मोठ्या प्रमाणात म्हणजे मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के ढगफुटी होण्याची शक्यता आहे आणि शंभर टक्के ढगफुटी होणे म्हणजेच आता तिथं कमी वेळात जास्त पाऊस पडणे आणि रेड अलर्टच्या साहाय्याने अंदाज लावण्यात आलेला आहे. शंभर टक्के खरा आहे हा पाऊस. राज्यातल्या शेतकऱ्यांना हवामान खात्याचा अंदाज हा रेड अलर्टच्या अंदाजावरून प्रत्येकी शेतकऱ्यांना खरा ठरणार आहे. कारण की गे गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना हवामान खात्याचा अंदाज नेमका खरा ठरतो. परंतु शेतकरी मित्रांनो, हा तर रेड अलर्टच्या हवामान खात्याच्या अंदाजावरून तुम्हाला सांगण्यात आलेला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्राकडेच्या दिशेने संकट येत आहे आणि कमी दाबा पट्टा निर्माण झाल्यामुळे बाष्पीभवनाचे उष्णतेचे मिळण्या उष्णता कमी प्रमाणात मिळाल्या आता जोरदार पाऊस येण्याची शक्यता आहे आणि या दा दमदार आणि मोठ्या प्रमाणात यंदाचा पाऊस शंभर टक्के या दहा वर्षातील सर्वात मोठा ठरणार आहे. मोठ्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. मोठमोठी नुकसान होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याचा अंदाज हा सांगण्यात आलेला आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना आताच मोठं संकट झेलावं लागणार आहे. कोणत्या दहा जिल्ह्यांना संकट झेलावं लागणार आहे आता आपण लगेचच पाहणार आहोत. मासेमारी नागरिकांना सुद्धा आता गंभीर इशारा दिलेला आहे. मासे मच्छीमारी आता थांबवण्यात आलेली आहे. समुद्रकाठाची जी म किनारपट्टी आहे त्या म मच्छीमारांना सुद्धा रेड अलर्टच्या सहाय्याने आदेश देण्यात आलेला आहे. दहा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात चक्रीवादळ आणि शंभर टक्के जमा होणार आहे. म्हणजे आता मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. आता आपण जिल्ह्यांची यादी पाहूया. सर्व नागरिकांनी व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर लक्ष देऊन बघा. आता लगेचच सांगतो बघा मित्रांनो, आता लवकर बघा जिल्ह्यांची यादी. आता पहिला जिल्हा आहे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, मुंबई, पुणे, सांगली, सोलापूर, नाशिक. राज्यातल्या या दहा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आता पाऊस पडणार आहे. आता लवकरात लवकर कमी वेळात जास्त पाऊस पडून आता ढगफुटी होण्याची शक्यता आहे. कारण बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे राज्यातल्या या दहा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात संकट येणार आहे. म्हणजे राज्यातल्या या दहा जिल्ह्यांमध्ये पूर येण्याची शक्यता आहे आणि जिल्ह्यातल्या नागरिकांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागणार आहे. शेतकरी मित्रांना सुद्धा आता मोठं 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 नुकसान होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुमचा जेवढा खरेदी माल आहे ते लवकरात लवकर विकून टाकायचं आहे. ज्या शेतकऱ्यांचा अनेक मोठमोठ प्रमाणात बागा आहेत त्या शेतकऱ्यांचं मोठमोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे चक्रीवादळाच्या मोठ्या प्रमाणात या दहा जिल्ह्यांना धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आत्ताच बातमी समोर आलेली आहे. आता राज्यातल्या अनेक बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे सर्व नागरिकांना आता शंभर टक्के पुराचा सामना करावा लागणार आहे. राज्यातल्या या दहा जिल्ह्यांना शंभर टक्के आता लवकरच या दहा जिल्ह्यांमध्ये पूर येण्याची शक्यता आहे. आणि असेच रेन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.